आज DSP चौक जिल्हा पोलीस अधीक्षक कार्यालयासमोरच एका मोठ्या कंटेनरने सुमारे 10 ते 12 गाड्या अक्षरशः बेधडकपणे उडवल्या. यावेळी मोठ्या प्रमाणात पाऊस देखील सुरू होता. आता प्रश्न असा आहे की हा हेवी लोड कंटेनर शहरी भागात आला कसा? हेवी लोड कंटेनरला शहरात यायची परवानगी नसताना कुणाच्या आशीर्वादाने हा ट्रक शहरात आला? नेमकं याला जबाबदार कोण, RTO की वाहतूक शाखा? आजचा जो प्रकार घडला यावर अनेक वेळा राष्ट्रवादी अल्पसंख्याकचे साहेबान जहागीरदार यांनी आवाज उठवला. या संदर्भात ते आता आपल्याबरोबर फोन लाईनवर आहेत. सर, डिजिटल अहिल्यानगरमध्ये आपलं स्वागत.
हो, नमस्कार.
सर, आजचा जो अतिशय भयानक असा प्रकार घडलाय, भर पावसात एका कंटेनरने अक्षरशः 10-12 गाड्या उडवल्या आहे. एखाद्या सिनेमात पाहावा असा हा प्रकार पाहायला मिळालाय. नेमकं याला जबाबदार कोण, काय सांगाल?
अतिशय धक्कादायक प्रकार हे आज घडलेला आहे आणि गेल्या 2017 पासून या गोष्टीवरती वेळोवेळी मी त्या ठिकाणी आवाज उठवलेला आहे. अनेक वेळा SP साहेबांना मी तक्रार केलेली आहे, कलेक्टर साहेबांना मी तक्रार केलेली आहे. वाहतूक शाखा असेल, RTO असेल, पूर्णपणे हे दोन्ही जे शाखा आहे हे दोन्ही जबाबदार आहे त्याला. सर्वात प्रथम हे हेवी लोड कंटेनर शहरी भाग म्हणजे अक्षरशः SP साहेबांच्या दारात हे प्रकार घडतोय. 10 ते 12 गाड्या त्या ठिकाणी नुकसान एवढी मोठी त्या ठिकाणी झालेली आहे. मोठ्या प्रमाणात बाहेर पाऊस चालू आहे. सुदैवाने कोणाची जीवितहानी त्या ठिकाणी झाली नाही, परंतु हे प्रशासन एखादा बळी मागतोय का, हे माझा सर्वात मोठा त्याच्यामध्ये सर्वात पहिले प्रथम माझा प्रश्न आहे. त्या ठिकाणी आपण बघू शकतो प्रत्येक बायपासवरती त्या ठिकाणी आपल्याला बघायला भेटतो की वाहतूक शाखेचे कर्मचारी त्या ठिकाणी नेमकं करतात तरी काय, पहिला प्रश्न. आणि जे RTOचं जे स्क्वॉड आहे जे हायवेवरती फिरतो, नेमकं हे वसुली करता का हे कारवाई करता, नेमकं करता काय? एवढी मोठे कंटेनर शहरामध्ये येणं आणि एवढी मोठी दुर्घटना त्या ठिकाणी घडणं हे दुर्दैव आहे. याच्यावरती सर्वात प्रथम त्या ठिकाणी कारवाई झाली पाहिजे. कोणाच्या आशीर्वादाने हे कंटेनर शहरामध्ये त्या ठिकाणी शिरला, शहरामध्ये मध्यभागी DSP चौकामध्ये आला आणि एवढी मोठी दुर्घटना त्या ठिकाणी घडली, याचा तपास खऱ्या अर्थाने प्रशासनाने लावणं गरजेचं आहे. या ठिकाणी आपण बघू शकतो जेव्हा हे ट्रक DSP चौकाकडे येतोय याचा अर्थ NHAIचा जे टोल नाका आहे यांनी टोल नाका सुद्धा त्या ठिकाणी चोरला असेल, म्हणजे टोल नाक्यावरती हे गेलाच नाही.
कायद्याने ह्यांनी टोल बायपास बनवले, करोडो कोटी रुपये महाराष्ट्र राज्य सरकार असेल, केंद्र सरकारने कोट्यवधी निधी त्या ठिकाणी दिला, एवढे मोठे मोठे रस्ते बांधले, कशाकरिता बांधले की हे हेवी लोड गाड्यांना शहरामध्ये येण्याची परवानगी नाही त्या ठिकाणी, त्यांच्यासाठी हे बाहेरून जायला पाहिजे, त्यासाठी हे बायपास रोड बनवले गेलेले आहे. परंतु काही भ्रष्ट अधिकारी असेल त्यांच्या आशीर्वादाने हे लोक शहरामध्ये शिरतात आणि अशा प्रकारचे दुर्घटना त्या ठिकाणी घडतात. आता येणाऱ्या काळामध्ये आम्ही याचा प्रश्न, याचा जबाब आम्ही विचारणार आहे शहर वाहतूक शाखेला सुद्धा आणि त्याचप्रमाणे RTO ऑफिसला सुद्धा त्या ठिकाणी आम्ही हे प्रश्न विचारणार आहे की याला नेमकं जबाबदार कोण आहे, हे आम्ही लवकरच नागरिकांसमोर त्या ठिकाणी आणणार आहे.
बरं, आता आपली पुढची भूमिका काय असणार आहे? नेमकं आता भ्रष्ट अधिकाऱ्यांमुळे आपण म्हणालात की एखाद्याचा बळी जाऊ शकतो आणि याआधी देखील अशा अनेक घटना घडलेल्या आहेत. मोठ्या प्रमाणात असे हेवी लोड कंटेनर वगैरे शहरात आलेले आहेत आणि अनेक दुर्घटना झालेल्या आहेत. नेमकी आता आपली पुढची भूमिका काय असणार आहे?
आता हे बघ पहा, मला अनेक वेळा नागरिक त्या ठिकाणी बायपास करून पण मला लोक फोन करतात, मला सांगतात भ्रष्ट अधिकाऱ्यांच्या आशीर्वादाशिवाय हे येऊ शकत नाही. सर्वात प्रथम याच्यामध्ये यांनी राज्य सरकारचं त्या ठिकाणी नुकसान केलेलं आहे. जे टोल नाही ना भरणे, टोल न भरता शहरामध्ये येणे हे कोणाचं नुकसान आहे? हे राज्य सरकारचं नुकसान आहे. NHI म्हणजे ते राज्य सरकारची एक शाखा आहे जे त्या ठिकाणी टोल वसुली करतात, त्यांचं त्या ठिकाणी नुकसान करतात आणि इथं येऊन अशा प्रकारचे अनेक अपघात आपल्याला पाहायला मिळतात. तर हे भ्रष्ट अधिकारी फक्त हप्ते वसुली करण्याकरिता आहे का? याचा पूर्णपणे मी शोध लावणार आहे. आणि अनेक वेळा या ठिकाणी माझा आवाज दाबायचा प्रयत्न केला गेला, परंतु हे संविधानाचा आवाज आहे, हे लोकशाहीचा आवाज आहे, हे आजही थांबणार नाही, भविष्यातही थांबणार नाही. याचा पूर्ण गोड बांगळ जे काही यांनी जे केलेलं आहे हे उघडं केल्याशिवाय मी शांत बसणार नाही. कारण की प्रत्येक माणसाचा, प्रत्येक नागरिकांचा जीव हे महत्वाचा आहे, प्रत्येक माणूस हे जगला पाहिजे, हीच आमची त्यामध्ये भावना आहे.
नेमकं आता या कंटेनर चालकावर काही गुन्हा वगैरे दाखल करण्यात आलाय का? काही कारवाई करण्यात आली आहे का?
जेव्हा मी माहिती घेतली, जेव्हा ऍक्सिडेंट झाल्या झाल्या मला त्या ठिकाणी सर्वात प्रथम मला कॉल आला, अनेक लोकांनी त्या ठिकाणी मला फोन केले, कारण की नगरकरांना माहिती आहे की हे प्रश्नावरती 2017 पासून कुणी पाठपुरावा करत असेल तर ते साहेबान जहागीरदार आहे. म्हणून त्या अनुषंगाने लोकांनी मला त्या ठिकाणी फोन करून कळवलं आणि हे सुद्धा नागरिकांनी बघितलं त्या ठिकाणी. जेव्हा जे कोणी ट्रक चालक होता तेव्हा त्यांनी हे अपघात त्या ठिकाणी झाला, ते झाल्या झाल्या तो टिकून त्या ठिकाणीवरून तो पसार झाला, अशी माहिती मला त्या ठिकाणी उपस्थित असलेल्या लोकांनी मला दिली. पुढचं मी आता सविस्तर उद्या प्रशासनाला भेटून याचा सगळं विचारपूस मी करणार आहे.
नक्कीच. धन्यवाद सर, आपण डिजिटल अहिल्यानगरला ही सगळी माहिती दिल्याबद्दल.
Okay, thank you.
धन्यवाद.